नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आलेली आहे मित्रांनो. आज शनिवार 6 डिसेंबर 2025. काल दुपारनंतर तुरीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला झपाट्याने वाढ पाहायला मिळाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला सध्या काय मिळत आहे भाव मित्रांनो, पहा सविस्तर माहिती चॅनलच्या माध्यमातून. पण आपणास विनंती आहे की अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे 243 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 5705 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6790 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6890 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. लाल तुरीला आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5100 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6300 रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. लाल तुरीला आवक आलेली आहे 53 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6105 रुपये, सर्वसाधारण दर 6180, तर जास्तीचा दर मिळाला 6255 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. तुरीला आवक आलेली आहे 160 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6538 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6651 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. लाल तुरीला आवक आलेली आहे 252 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 5600 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6920 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. सावनेर या ठिकाणी आवक आलेली आहे तुरीला 80 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6125 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6209 रुपये. पुढील बाजार समिती नांदगाव. आवक आलेली आहे 15 क्विंटलची. कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5950 रुपये मिळालेला आहे. शेवटची बाजार समिती बुलढाणा. लाल तुरीला आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6000 रुपये. असेच भाव पाहण्यासाठी दररोजचे सबस्क्राईब करा. धन्यवाद.